नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा आपला विषय असणार आहे INS अर्नाळा. INS अर्नाळा नेमकं काय आहे आणि का इतका महत्त्वाचा टॉपिक आहे, तर ते आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम INS अर्नाळा जी आहे तर ती पहिली स्वदेशी पाणबुडी विरोधी युद्धनौका आहे आणि ती आपल्या इंडियन नेव्हीमध्ये सहभागी झाली आहे. तर पहिली गोष्ट जी आहे ती नेहमी आपल्याला महत्त्वाची असते आणि परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची, MPSC असो किंवा मग येणाऱ्या कोणत्याही परीक्षा असो त्यासाठी अत्यंत महत्त्वाची ही गोष्ट असणार आहे. त्यामुळे याची जी डिटेल्स आहेत तर ते बघणं आपल्याला गरजेचं असणार आहे. तर बघूया नेमकं यांच्या डिटेल्स काय आहेत. तर भारतीय नौदलाने विशाखापट्टणम येथे विशाखापट्टणमचं जे डॉकयार्ड आहे तर तिथे ही युद्धनौका जी आहे तर ती सामील केली आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये कोण कोण उपस्थित होतं वगैरे काय काय जनरल अनिल चव्हाण उपस्थित होते हे एवढं महत्त्वाचं नाही आहे. त्यानंतर युद्धनौका ही शॅलो वॉटर क्राफ्ट आहे हे आपल्याला महत्त्वाचं असणार आहे. पाणबुडी विरोधी युद्धनौका शॅलो वॉटर क्राफ्ट आहे, म्हणजे उथळ पाण्यात देखील ती चालू शकते किंवा हल्ला करू शकते. तर याचं आपल्याला हे स्टेटमेंट एक महत्त्वाचं असणार आहे. त्यानंतर INS अर्नाळा ही 16 ASW SWC आहे, म्हणजे अँटी सबमरीन वॉरफेअर आणि शॅलो वॉटर क्राफ्ट. त्यामुळे हे देखील लक्षात ठेवावं लागणार आहे. आणि या मालिकेतील हे पहिलं जहाज आहे, पहिलं जहाज या मालिकेतील हे आहे, हे अगदी महत्त्वाचं आहे. त्यानंतर पुढचं बघूया INS अर्नाळा जे आहे तर त्याबद्दल माहिती जी आहे डिटेलमध्ये आपण बघूया आता. तर सेवेत समावेश झाला आहे 18 जून 2025ला. त्यानंतर ठिकाण आहे विशाखापट्टणम, कमिशनिंगचं ठिकाण जे आहे ते विशाखापट्टणम. त्यानंतर बनवली कुठे आहे तर Garden Reach Ship Builders and Engineers कोलकाताला ती बनवली आहे GRSEमध्ये. त्यानंतर जहाज बांधणी जी आहे ती L&T shipyard कट्टुपल्लीमध्ये झाली आहे. त्यानंतर लांबी जी आहे तर ती 77.6 मीटर, रुंदी 10.5 मीटर आणि त्यानंतर वजन जे आहे तर ते 1490 टनांपेक्षा अधिक आहे. जहाज प्रकार जो आहे तो आत्ताच बघितला आपण ASW SWC. त्यानंतर मालिकेतील स्थिती जी आहे तर पहिलं जहाज ते आहे, त्यामुळे महत्त्वाचं जे आहे खूप असणार आहे. आणि स्टील पुरवठा जो आहे तर तो सेल कंपनी जी आपली भारताची कंपनी आहे तर त्यांनी तो पुरवठा जो आहे तर तो केलेला आहे. त्यानंतर विशेष वैशिष्ट्य जे असणार आहे तर ते काय असतील तर 80% अधिक स्वदेशी सामग्रीचा वापर झाला आहे. स्वदेशी सामग्री जी आहे ते 80% जास्त आहे. त्यानंतर उथळ पाण्यातील पाणबुडी जे आहे त्यांचे शोध, देखरेख आणि निष्क्रियकरण हे मुख्य कार्य असणार आहे. त्यानंतर इतर उपयोग काय होऊ शकतात तर खाण निष्क्रियन, बचाव कार्य आणि कमी तीव्रतेच्या सागरी मोहिमा. त्यानंतर रणनीतीदृष्ट्या महत्त्व का असणार आहे तर हिंदी महासागर क्षेत्रातील जे सागरी सुरक्षा आहे त्याला चालना देण्यासाठी ही युद्धनौका जी आहे तर ती तैनात करण्यात आलेली आहे.
त्यानंतर अर्नाळा हे नाव कसं पडलं, तर अर्नाळा जो आहे तर तो किल्ला आहे महाराष्ट्रामध्ये, तर त्याबद्दल देखील माहिती विचारू शकतात कदाचित. अर्नाळा हे महाराष्ट्रातील एक ऐतिहासिक किल्ला आहे. त्यानंतर हा किल्ला कुठे स्थित आहे, तर वसई तालुक्यातील अर्नाळा गावात आहे आणि तो एक जलदुर्ग आहे. अर्नाळ्यावर मुघल, मराठे, पोर्तुगीज आणि शेवटी पेशव्यांनी राज्य केले होते. आणि उभारणी कोणी केली होती, तर महमूद बेगडा यांनी 1516मध्ये या किल्ल्याची उभारणी जी आहे तर ती केली होती. आणि भारत सरकारने संरक्षित स्मारक, राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून 26 मे 1909 रोजी या स्मारकाची घोषणा केलेली आहे. तर एवढी जरी माहिती आपल्याला INS अर्नाळाबद्दल असेल तर करंटचा एक टॉपिक जो आहे तर तो आपला क्लिअर होणार आहे आणि अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. अशीच माहिती जी आहे तर ती पुढच्या व्हिडिओमध्ये देखील आपण बघूया. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. तर चला भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या आणि ऑल the best.